नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी गणेश तायडे Sahyadri Agro Services या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, एक साधारणपणे 12-13 दिवस झाले होते तसे आल्याचे आपण बाजारभावाची अपडेट दिलेली नव्हती. बऱ्याचशा शेतकऱ्यांचा ज्यांचा खोडवा प्लॉट होता तर त्यांचे मला कॉल आणि मेसेज यायला लागले होते की बाजारभावाविषयी व्हिडिओ बनवा. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, एक चांगला विचार जर केला आपण तर एक साधारणपणे 8 दिवसापासून वातावरणामध्ये बराचसा बदल झालेला आहे. टेम्परेचर जास्त वाढत होतं, त्याचबरोबर संध्याकाळी किंवा मग पाऊस पडत होता, जास्त पाऊसही पडलाय, त्याचबरोबर टेम्परेचर पण वाढलंय. तर या वातावरणामध्ये आपल्या प्लॉटवरती काय इफेक्ट झाला असेल तर त्या संदर्भामध्ये आपल्याला चर्चा करायची आहे. त्याचबरोबर बाजारभाव. तर सर्वप्रथम तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करून घ्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. शेतकरी मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला जर आपण विचार केला महाराष्ट्रामध्ये सर्वच ठिकाणी वातावरणामध्ये बराचसा बदल झालेला आहे. तर बऱ्याचशा शेतकऱ्यांचे कॉल आणि मेसेज येत आहे. तर सर्वात मुख्य जे कारण आहे तर ते म्हणजे प्लॉटमध्ये सडन, त्याचबरोबर कंदमाशी आणि बरेचसे शेतकऱ्यांना, काही शेतकऱ्यांना समजत नाहीये तर फवारणी मारते वेळेस किंवा मग फेरफटका मारते वेळेस तर त्यांचं असं म्हणणं होतं की आमच्या प्लॉटमध्ये एक एक कोंब जो आहे का मला पिवळा दिसून येत आहे किंवा मग स्टंप त्याच्या असे पाला जो आहे का हाईट थांबून गेली आहे, प्लॉट जे आहे का पिवळं झालेला आहे. काही शेतकऱ्यांचं म्हणणं झालं की प्लॉट आमचा थांबलेला आहे. तर या वातावरणामध्ये काय झालं असतं शेतकरी मित्रांनो, सध्याच्या कंडिशनमध्ये कंदमाशीचा पण प्रादुर्भाव चालू झाला आहे. त्याचबरोबर आपण जर विचार केला तर एक 5 ते 6 दिवसापूर्वी, 8 दिवसापूर्वी टेम्परेचर जास्त वाढलं होतं. तर त्या अनुषंगाने टेम्परेचर वाढल्यामुळे बऱ्याचशा प्लॉटमध्ये नॅमेटोड सूत्रकृमीचा प्रादुर्भाव जो आहे का तो जास्त दिसून येत आहे. कदाचित तुमचाही जर प्लॉट असेल तर प्लॉटमध्ये आपण चेक करून घेणं खूप गरजेचं आहे. जर तुमच्या प्लॉटमध्ये जर नॅमेटोडचा प्रादुर्भाव झालेला असेल तर कदाचित आपल्याला याचा दुष्परिणाम जर आपण बघितला एक साधारणपणे 20 ते 25% पर्यंत आपल्या उत्पन्नामध्ये घट होऊ शकते. छोट्यातल्या छोट्या गोष्टीमुळे आपल्याला एवढा परिणाम आपल्याला भोगावा लागू शकतो. कारण की जर विचार केला तर पूर्ण पिकाचे ज्या रूट असतात, मुळे असतात, पूर्णपणे हायजॅक होत असतात, पूर्णपणे ब्लॉकेज होत असतात, अन्नद्रव्य झाडाला भेटून देत नाही. तर हाच एक मेन पिरियड असतो की अशा वेळेला आपल्या प्लॉटमध्ये नॅमेटोड येणं आला नाही पाहिजे, तर ते आपल्याला चेक करणं गरजेचं आहे. आणि ह्याच्या हिटिंगमुळे वरतून तापमान पडते, जमीन गरम होते, आणखीन पाऊस पडतोय, थंडी होते, उष्णतेचे जे वातावरण आहे ते निर्माण होते, दमट वातावरण होते. तर या अनुषंगाने जे का आपल्या प्लॉटमध्ये सडनचा प्रादुर्भाव जास्तीत जास्त दिसून येऊ शकतो. त्याचबरोबर जर आपण वॉटर सोल्युबल खतं किंवा मग कुठले समजा हिटिंग चे खतं जर दिलेले असेल तर आपल्या प्लॉटमध्ये आपल्याला हा एक अनुभव येऊ शकतो की आपल्या प्लॉटमध्ये सडनचे चान्सेस दिसून येऊ शकतात. तर अशा वेळेला आपल्याला थोडीशी वॉटर सोल्युबल थांबून घ्या. त्याचबरोबर खाली मूळ, पांढरी मूळ वाढ होण्यासाठी जे पण पोषक आपण यूज करू शकतो किंवा मग दिले पाहिजे, त्यांचा आपल्याला वापर करणं खूप गरजेचं आहे. जसं की मायक्रोरायझा झाला, त्याचबरोबर humic acid, fulvic acid, seaweed extra, जे पण एन्झाईम्स आहे, पोषक आहे, जे की झाडाला स्ट्रेसमधून काढण्यासाठी मदत करू शकतात. त्याचबरोबर झाडांचे जे रूट झोन आहे, पांढरी मुळी आहे, ती जास्तीत जास्त वाढवण्यासाठी आपल्याला मदत करू शकतात, तर त्यांचा आपण वापर करणं गरजेचं आहे. काय होतं शेतकरी मित्रांनो, बराचसा खर्च झालेला आहे आपला चालू वर्षाला. रेटही चांगले असल्यामुळे शेतकरी पण इंटरेस्टेड आहे, खर्च करताय वेळेवरती, खत फवारणी वगैरे व्यवस्थित चालू आहे, त्याचबरोबर बेसोडोस व्यवस्थित सोडताय. तर हा आपला खर्च जो आहे व्यर्थ जाऊ नये, त्यासाठी आपल्याला या छोट्या छोट्या गोष्टींची काळजी घेणं खूप गरजेचे आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला जर विचार केला बाजारभावाचा, तर बाजारभाव आजचे मी रेट घेतले, व्यापाऱ्यांकडनं रेट घेतले, यामध्ये थोडेफार मागे पुढे पण होऊ शकता. तर जो जुना जो सुपर माल आहे तर त्याचे एक साधारणपणे 83 रुपयापासून तर एक 85 रुपयापर्यंतचे जुने मालाचे जे आहे का ते दर चालू आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, नवीन जो माल असेल समजा, तर नवीन मालाचे जे एक साधारणपणे 1500 रुपये प्रति क्विंटल प्रमाणे तर 1800 रुपये प्रति क्विंटल प्रमाणे दर चालू आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, काही भागांमध्ये आता मिक्स दोन्ही माल एकत्र घेऊन चालू आहे. तर आमच्या काही भागांमध्ये आम्ही बघितले, विचार कॉल करून विचारलं त्यांना, तर एक साधारणपणे 5000 पासून तर एक 5500 रुपयापर्यंत, जास्तीत जास्त 66 70 आपलं सॉरी 56-57 रुपयापर्यंत चे दर चालू आहे. आपल्या मालामध्ये समजा नवीन माल किती आहे, त्याचबरोबर जुना माल किती आहे, त्याच्यावरती समजा डिपेंड आहे की आपलं एक मिक्सिंगचे रेट काय चालू आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, येणाऱ्या एक 10 ते 15 दिवसामध्ये मिक्सिंग आणखीन शेतकरी जे आहे का मिक्स माल आपण देऊ शकतो. समजा सध्या पण चालू आहे, पण पोळ्याच्या आसपास जर आपण विचार केला तर बऱ्यापैकी आपला जो नवीन माल आहे तो तयार होत असतो. तर त्या अनुषंगाने आपल्याला चांगले दर आपल्याला थोडेफार मिळण्याचे चान्सेस आहे. शेतकरी मित्रांनो, हे जे दर आहे हे व्यापाऱ्यांकडनं घेतलेले आहे, सौदे जे झालेले होते समजा त्यांचे ते घेतलेले आहे. त्याच अनुषंगाने तुम्हाला जे आहे का ते दर दिलेले आहेत. थोडंफार रेटमध्ये मागे पुढे होऊ शकतो, पण साधारणपणे हा जर विचार केला तर हे जे रेट आहे व्यापाऱ्यांकडनं विचारून आपण तुम्हाला मी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. शेतकरी मित्रांनो, पुढील जो व्हिडिओ आहे तर पुढील व्हिडिओमध्ये कुठल्याही पिकाचं स्टोरेज, जसं की अन्नद्रव्य असतं, तर ते स्टोरेज कसं वाढवलं पाहिजे, आपण आपलं उत्पन्न कसं वाढवलं पाहिजे, वातावरणामध्ये जो बदल होतो तर त्या बदलत्या वातावरणामुळे आपल्या प्लॉटमध्ये काय नुकसान होऊ शकते, त्याचबरोबर आपल्या उत्पन्नामध्ये वाढ कशी झाली पाहिजे, पिकाची जी घेण्याची कॅपॅसिटी आहे, स्टोरेज आहे, तर ते कसं वाढलं पाहिजे. ऑल पिकांचं असो, जसं अद्रकच नाही समजा आपण जे पण पिकं घेत असतो त्यांचं स्टोरेज कसं वाढलं पाहिजे, त्याविषयी पुढील व्हिडिओ राहणार आहे. व्हिडिओ खूप महत्वाचा होणार आहे. पुढील व्हिडिओ पण तुम्ही जरूर बघावा, जेणेकरून तुम्हाला चांगल्यातल्या चांगल्या प्रकारे माहिती मिळेल. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुमचे जे शेतकरी मित्र असेल तर त्यांना ही जे व्हिडिओची लिंक आहे ती पाठवण्यासाठी मदत करा. धन्यवाद.